या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट प्युअर वेज आमच्याकडे महाराष्ट्रीयन पंजाबी जैन फूड चायनीज व इतर सर्व प्रकारचे खाद्यपदार्थ उपलब्ध पार्सल सुविधा देखील दे, उपलब्ध फॅमिलीसाठी येवला शहरात कुठेही पिकअप ड्रॉपची सुविधा बर्थडे कॉन्फरन्स शुभकार्य समारंभासाठी हॉल उपलब्ध आमचा पत्ता हॉटेल वृंदावन फॅमिली रेस्टॉरंट संतोष वाता मंदिर शेजारी मनमाड रोड येवला ब्याण्णव सव्वीस अठ्ठ्याऐंशी छत्तीस सदवतीस नमस्कार एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आता आपण बातमी पाहणार आहोत शिवसेनेच्या आंदोलनाची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं येवल्यात या हिंदी सक्तीचा जी आरची ओळी करत तीव्र निदर्शनं करण्यात आली हिंदी सक्तीचा निर्णय न रद्द न केल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील यावेळी देण्यात आला राज्य शासनाने राष्ट्रीय शिक्षण धोरण अंतर्गत बदल करून इयत्ता पहिली ते पाचवीच्या विद्यार्थ्यांना हिंदी सक्ती करण्याचा निर्णय घेतला होता या निर्णयाच्या विरोधात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुंबईत मोर्चाचे आयोजन केले आहे यापूर्वी राज्यभरामध्ये तालुका स्तरावर हिंदी सक्तीच्या जी आरची होळी करत निषेध व्यक्त करण्यात येत असून येवल्यातील विंचूर चौफुल या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करत तीव्र घोषणाबाजी केली यावेळी जे आरची होळी करून सरकारचा निषेध करण्यात आला याप्रसंगी वाल्मिक गोरे छगनराव आहेर संजय कासार आरुणप्पा शेलार अमित अनकाईकर संतोष गोरे लक्ष्मण गवळी गणेश पेंडारी सतीश पेंडारी गणेश वडनेरे इरफान शेख दीपक भदाने जनार्दन शेलार मॉन्टी मथुरे नितीन पिंपळे महेश सरोदे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते एस के न्यूज नवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट येवला शासनाची हिंदी सक्तीचा जी आर जाळून निषेध करत आहोत कारण लहान लहान मुलांना पहिले ते पाचवी पर्यंत हिंदी सक्ती हे सरकार करू पाहत आहे या सक्तीमुळे आपली मराठी भाषा पोरकी होती की काय असं आपल्या महाराष्ट्राला उभ्या महाराष्ट्राला धाक पडलेलं आहे हे सरकार पूर्ण मराठी माणसाच आहे असं सांगून आणि हिंदी सक्ती करत करत आहे याचा आम्ही आज या जी आर जाळून तीव्र निषेध करत आहोत हिंदी सक्तीच्या या निर्णयाचा आम्ही शिवसेनेच्या येवला शहराच्या व तालुक्याच्या वतीने तीव्र शब्दात निषेध करतो जर पूर्ण देशातले लोक पूर्ण भरायसाठी महाराष्ट्रात येतात तर पूर्ण देशात मराठी शिकवा पण महाराष्ट्रामध्ये हिंदी शक्ती करू नये अशी आमची सर्वांची या ठिकाणी मागणी आहे आणि जर या नंतर बी शासनाने जर आमच्यावर जर हिंदी सक्ती लादली तर आम्ही यापेक्षाही तीव्र आंदोलन पूर्ण महाराष्ट्रात छेडू एवढंच या ठिकाणी मी सांगतो उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आज जे हे मुखबीर सरकार या महाराष्ट्रात राहून महाराष्ट्रात सरकार चालवतात ते महाराष्ट्रात राहून जर हिंदी सक्ती करत असेल तर या सरकारचा या महायुती सरकारचा आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो या हिंदी सक्ती विरोधात त्यांनी आजही जी आर हा लादू नये अन्यथा याच्या पेक्षाही मोठं तिरो आंदोलन हे आमच्या पक्षाच्या वतीने छेडण्यात येईल या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण रूट कॅनॉल डिजिटल एक्सरे स्माइलिंग डिझायनिंग वेडेवाकडे दात सरळ करणे मशीनद्वारे दात साफ करणे लहान मुलांच्या दातांवरील सर्व उपचार आधुनिक सुविधा उपलब्ध आजच भेट द्या गाळा नंबर एक्केचाळीस आंबेडकर शॉपिंग सेंटर पिंचूर रोड शिवसृष्टीजवळ येवला